आज आपण ऑब्जेक्टिव्ह घेणार आहोत जे मागच्या वर्षी आलेले पीवायक्यू. तुम्ही कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करा, मागचा जर टॉपिक तुम्ही वचन टॉपिक बघितला तर सर्व एक्झाम साठी आहे मित्रांनो, पूर्ण डिटेल मध्ये. तर पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही? खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही? पहिला ऑप्शन आहे दासी, दुसरा ऑप्शन आहे घर आणि तिसरा ऑप्शन आहे लाटणे आणि चौथा ऑप्शन आहे पाखरू. तर कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही? कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही? दासी, घरचे का होते? घरे, लाटणेचे लाटणी, पाखरूच्या पाखरे, पाखरे होतात. तर दासीच्या दासीच होते, म्हणून आन्सर आहे एक. दासी हे मी तुम्हाला कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही ते मी तुम्हाला सांगितलं होतं. दासी, बाजू, लाली, युवती, तरुणी, वळू, वस्तू ह्या नामाचे अनेक वचन होत नाही दासी. दुसरा प्रश्न आहे बोर. घरचा अनेक वचन काय होईल? घरे. लाटणीच्या लाटणी आणि पाखरूच्या पाखरे. अनेक वचन जर तुम्हाला ओळखायचे असेल तर तुम्हाला अगोदर लिंग ओळखता आले पाहिजे. लिंगावरूनच ओळखले जाते, लिंगावरूनच अनेक वचन ओळखले जाते. तर बोर या शब्दाचे अनेक वचन ओळखा. बोरचा अनेक वचन काय होईल? बोरे होईल का? नाही. बोर होईल का? पहिला ऑप्शन आहे बोरे, दुसरा ऑप्शन आहे बोरू आणि तिसरा आहे बोर आणि चौथा आहे बेर. तर इथं बोर या शब्दाचे अनेक वचन ओळखा म्हणते, तर बोरचा बोरे होईल पहिला. वृक्ष, वृक्ष या शब्दाचे अनेक वचन ओळखा. आता किती बोरे, किती बोर, किती बोर, एक बोर, किती बोरे. आपण किती बोर म्हणतो का? नाही, किती बोरे म्हणतो, म्हणून हा म्हणून एक आन्सर. वृक्ष किती, किती वृक्ष म्हणजे किती वृक्ष म्हणेल का? नाही, किती वृक्ष म्हणजे वृक्षच्या या शब्दाचे अनेक वचन काय आहे? वृक्षच आहे. पहिला ऑप्शन आहे वृक्ष, दुसरा वृक्ष आणि तिसरा वक्ष आणि तिसरा आहे उक्षा. तर पहिला ऑप्शन आहे वृक्ष. मला टाचण्या आणून द्या, तर मला टाचण्या आणून द्या, तर टाचण्याचे वचन ओळखा. टाचण्या हा काय आहे? टाचणीचा काय होते? टाचणी, टाचणीच्या टाचण्या होते. टाचण्या, टाचणीच्या टाचण्या एक वचन आहे आणि हा अनेक वचन आहे. एक वचन, अनेक वचन. तर टाचणी, हा टाचण्या काय आहे? अनेक वचन शब्द आहे, अनेक वचन. दिवाळीत पंत्या लावतात, तर पंत्या चे वचन ओळखा म्हणते. पंत्या, पंतीच्या पंत्या होते, म्हणून हा अनेक वचन आहे, अनेक वचन. वधू, वधू या शब्दाचे अनेक वचन शब्द कोणता? वधूचा अनेक वचन काय होते? वधूचा अनेक वचन काय होते? वधू, एक वधू, किती वधू? वधूचा वधूच होईल, कारण की हा तो ती वधू, धू, वधूचा वधूच होईल, अनेक वचन. तळे या शब्दाचे अनेक वचन रूप कोणते? तळे, तळे हा एक वचन आहे मित्रांनो. तळे या शब्दाचे अनेक वचन तळ होईल का? नाही. तळ्या होईल का? नाही. हा नपुंसकलिंग शब्द आहे तळे, म्हणून त्याचे अनेक वचन ई होते. तळेचा तळी, तळेचा तळी. पुस्तक या नामाचे वचन ओळखा. तर पुस्तक हा काय आहे? पुस्तक, ते पुस्तके म्हणतो आपण. पुस्तकचे अनेक वचन पुस्तके होते. पुस्तके, पुस्तकचे अनेक वचन पुस्तके. दासी या शब्दाचे अनेक वचन रूप ओळखा. दासीच्या दासीच होईल. आपण वरती पण बघितलं अनेक वचन, दासी, बाजू, लाली, युवती, तरुणी या शब्दाचे अनेक वचन होत नाही. तर ते लिहून टाकला नंतर दासी या शब्दाचे अनेक वचन रूप ओळखा. दासीच आहे. दासी, दासी, बाजू, लाली, युवती आणि तरुणी याचे अनेक वचन होत नाही. ते नेहमी अनेक वचनामध्येच असतात. तुझ्या या शब्दाचे अनेक वचन रूप कोणते? तुझ्या या शब्दाचे अनेक वचन कोणते? पहिला ऑप्शन आहे तुझे, दुसरा ऑप्शन आहे तुझी आणि तिसरा ऑप्शन आहे तुमचा आणि चौथा आहे कोणताही नाही. तर तुझ्या या शब्दाचे अनेक वचन तुमचा हा शब्द आहे आन्सर.
रस्ता या शब्दाचे अनेक वचन ओळखा. रस्ता या शब्दाचे अनेक वचन रस्ता, आचा का आकारांतच्या का होते ते होते रस्ते आहे का इथं रस्ते. जडू या शब्दाचे अनेक वचन रूप ओळखा. जडूच्या काय होते ती जडू, ऊच्या काय होते वा होते जडवा. तर आन्सर आहे जडवा. जळवा अनेक वचन जळवा होईल. आणि मुलगा या शब्दाचे अनेक वचन ओळखा. मुलगाचे अनेक वचन शब्द मुलगे होईल. मुलगे कसे होते? कारण आकारांत मुलगा आकारांत न आकारांत पुरुषलिंग नामाचे अनेक वचन करताना एकारांत होते. ते हा लेक्चर तुम्ही बघितला नसेल तर मागच्या टॉपिक मध्ये आपण पूर्ण वचन हा डिटेल मध्ये शिकवले, ते बघा. तर 14 प्रश्न आहे, पुढील शब्दातील अनेक वचन शब्द ओळखा. फुले फुल, तो फुल म्हणतो त्याच्या फुले हा म्हणजे एकवचनाचा आहे. मोत्या हा होऊ शकते. मुलं, मुलाच्या ते मुलं, ते मुले, मुलं हा एकवचन आहे. जडू पण एकवचन आहे. आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचे आहे, तर अनेक वचन शब्द मोती आहे. वचनासंबंधी काही विशेष गोष्टी. नामाच्या ठिकाणी, अरे नामाच्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही, चूक आहे. नामाच्या तीन प्रकारापैकी सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम, त्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचे अनेक वचन होते, भाववाचक नाम आणि विशेष नामाचे अनेक वचन होत नाही. पण सामान्य नामाचे जे दोन प्रकार पडतात, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम, तर पदार्थवाचकाची वाचक आणि समूहवाचक नामाचे अनेक वचन होत नाही, कारण की त्यांना आपण मोजता येत नाही, गणना करता येत नाही. म्हणून काही नामे नेहमी एकवचनी आढळतात, हा होऊ शकते. आकारांत पुल्लिंग नामाचे अनेक वचन वाकारांत होते, चुकीचे आहे. एकारांत होते, आकारांचा एकारांत होते, म्हणून ब बराबर आहे, तर ब बरोबर आहे, ब तिसरा आहे आन्सर आहे. 16वा प्रश्न आहे, प दासी दुष्टी या नामाचे वचन याकारांत होते. दासी आणि दुष्टी हे चेंज होत नाही मित्रांनो, हे अनेक वचनच असतात, तर हा चूक आहे. वाळू वस्तू या नामाचे अनेक वचन वा होते, नाही. वाळू वस्तू या नामाचे अनेक वचन वाकारांत होते, आपण चूक आहे. तर मग अ आणि ब दोन्ही चूक आहे. अनेक Vachan Vachan करा. कवीचा काय होईल? कवीच होईल. गोराचा का होईल? गोराच होईल. आणि ससाचा का होईल? ससा होईल. गोराचा गोरे होईल, गोरे. ससाचा ससे. आणि आज्ञाचा आज्ञाच होईल. आज्ञा विद्या दिशा, भाषा सभा पूजा आज्ञा विद्या दिशा हे नाम जसेच्या तसेच असतात, कारण की स्त्रीलिंग नामामध्ये आ हा चेंज होत नसते. आकारांत, आकारांत स्त्रीलिंग नामाचे अनेक वचन आकारांतच होते. आज्ञा होईल. आणि बाग याचे अनेक वचन बागाच होईल. लाटणीचे अनेक वचन लाटणी होईल. आणि चांदणी याचे अनेक वचन चांदणी होईल. हे आहेत मित्रांनो वचन या चॅप्टरवरचे पीवायक्यू, मागील वर्ष ही आलेले हे प्रश्न आहेत मित्रांनो. जर तुम्हाला याची पीडीएफ स्वरूपात नोट्स पाहिजे असतील तर 9637064374 या नंबरवर नोट्स म्हणून पाठवावे, नोट्स म्हणून लिहावे. याच्यावर तुम्हाला ग्रुप तुम्ही नोट्स म्हणून पाठवल्यानंतर तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केले जाईल आणि ग्रुपमध्ये सर्व नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल पीडीएफ स्वरूपात. Thank you, धन्यवाद. जय हिंद मित्रांनो.